रात्री 12:15 वाजल्यात आणि आम्ही आता निघाली रायगडला सगळी. आणि पुढचं इथनं पुढचं तुम्हाला माहिती मिळत राहील, फक्त व्हिडिओ शेवटून बघा. चला.
शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
नारळ घेऊन आला शुभम आता फोडायला. जाताना पहिला डिझेल टाकून घेतलं, त्यामुळं काही विषय नव्हता.
पैसे पाठवून दिले.
काकण किती झाले काकण?
जेवणाचा. घराचं काम केलं.
आता काकण.
दारात.
जाताना दंगा आणि गाणी काय थांबत नव्हती. तो वाजले 6:30. अजून रायगड पोचायचं आणि धुकं बघा तुम्ही केवढे धुकं आहेत. सगळे धुक्यानं भरले. चारी साईडला नुसतं धुकं आहेत. आता धुकं कमी झाले, ह्याच्यापेक्षा धुकं जास्त होतील. तुम्ही बघू शकताय कसा खतरनाक व्ह्यू झाला आता सकाळी सकाळी. ढग कसं दिसतात तुम्ही बघू शकता इथून. वाणामध्ये विषय झाला वाणामध्ये. ह्याच्या पुढं काय काय विषय, चला बघूया पुढं. रायगडच्या पायथ्याखाली आल्यानंतर नाश्ता करायला सुरुवात केली. अशा वातावरणात असं नाश्ता करायची मजा वेगळी असते. तर इथून सुरू होत्या खरी वाट चालाय पायी जायची. चला बघूया आता पुढे काय काय होतं. आता वाजल्या 10:15. आम्ही येणार होतो सकाळी, आता वाजल्या 10. मग झाला उशीर आम्हाला यायला. बघूया आता पुढे काय काय होतं. आता आम्ही निघालो वरती. प्रत्येक 100 पायरीवरती तुम्हाला अशी दुकानं बघायला मिळतात. आत्ता कुठे हा आपल्याला प्रवास दिसला खरा. आत्ता आपण ज्या पायऱ्या चढतोय त्या आधी अशा होत्या, नंतर अशा केल्या. तर रायगड जास्त लांब नाही राहिलेला, थोडं अंतर राहिले. दरवाजामधून आत आल्यानंतर मला वाटलं आपण पूर्ण वरती आलो, पण अजून निम्मा अंतर वरती राहिलेलं.
महाराज के.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत न थांबता आम्ही सरळ चालत होतो. आणि इथून पायरीवरून तुम्ही वरती आला की तुम्हाला हातपाय धुवायची खास सोय आहे. पाणी गार पण थंडगार पाणी येतं. आणि देवीचं मंदिर तुम्हाला इथं बघायला मिळते. आणि शेवटी आम्ही स्वर्गाच्या दरवाजाजवळ आलो आणि आत आल्यानंतर महाराजांना बघून मन भरून गेलं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अश्वपते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टप्रधान वेष्टित अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीते धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय! भारत माता के जय! हिंदू धर्म के जय!
भावानं पण आमचं मन जिंकून घेतलं, त्यात काय विषय नाही.
बस हिरोजी सारखा बोलेल या आमच्या हस्ते साडी चोळी तासवा पारखी राहिला जा त्याकडेला तासा त्याकडेला पोलीस बांधून घ्या, त्याकडेला नाव द्या ठिकाणी जा.
रायगडचा एक आणि एक कोपरा तुम्हाला महाराजांची आठवण करून देतोय आणि हेच आपल्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. हात कर. आता इथून आम्हाला तिथे जायचं आहे, चला. आणि हे दिसतंय ते आहे टकमक टोक. आणि त्यानंतर डोळे पूर्ण भरून येतात. सेवेचे थाई तत्पर हिरोजी इंदुरकर. रायगडहून खाली तर आमची ताकद पूर्ण संपली, आता पाय कापा लागल्यात, थरथरायला लागले. तर रायगडवरून आता आम्ही खाली आलोय. आता वाजले 4. येताना पाक फाटले आमची, त्यात काय विषय नाही. आता बघूया पुढचं काय होतं नियोजन. चला, तुम्ही बघू शकता धुकं कशी दिसतात पुढेही.
धावता की ना बाबा जरा.
दुसऱ्या दिवशी आम्ही पोचले राजगडच्या पायथ्याशी आणि राजगडचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये बघायला मिळेल. चला आता थांबायचं नाही.